नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून वास्तुशास्त्रानुसार देवघर कसे असायला हवे आणि हे 6 नियम लक्षात ठेवा, घरात होईल पैशाची भरभराटी. मंडळी, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिर हे सगळ्यात पवित्र स्थान मानले जाते. त्यासाठी घरातील मंदिराची जागा ही योग्य दिशेला असायला हवी. घरातील मंदिर हे सकारात्मक ऊर्जा देते. बदलत्या काळानुसार घरातील मंदिरात अनेक बदल झालेले पाहायला आपल्याला मिळते. बहुतेकांना घरात वेगवेगळ्या घरांचे मंदिर ठेवायला आवडते. घरातील मंदिराचा आकार कोणताही असो, मंदिराची ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्राचे काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. या वास्तुनियमांचे पालन केल्याने देवी लक्ष्मी माता नेहमी आपल्या घरात वास करते. जीवनात सुखसमृद्धीची कमतरता कधीही जाणवणार नाही. जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार देवघरांचे नियम काय आहेत. मंडळी, देवघर कसे असायला हवे? वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी देवघर बांधले जाते त्या ठिकाणी स्वच्छतेचे पूर्ण नियम पाळायला हवे. घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार लाकडाचे किंवा दगडांचे मंदिर बनवू शकता. मंदिराची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार सूर्य ज्या दिशेने उगवतो ती पूर्व दिशा अतिशय शुभ मानली जाते. या दिशेला मंदिर लावल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते. उत्तर पूर्व दिशेला मंदिराची स्थापना केल्याने सकारात्मकता कायम राहते. यासाठी मंदिराची पूर्व दिशेलाच करावी. देवघरात सुकलेले फुले कधीही ठेवू नका. अनेकदा आपण देवाला फुले वाहतो किंवा हार अर्पण करतो, परंतु हा हार किंवा फुले काही दिवस मंदिरात तशीच राहतात. वास्तुशास्त्रानुसार सुकलेली फुले किंवा हार घरातील मंदिरात कधीही ठेवू नका. त्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना कुठे करावी? मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी किंवा मंदिर स्वच्छ कपड्याने पुसा, त्यावर आसन पसरावा किंवा आणि मग मूर्ती ठेवा. यामुळे संपूर्ण घरात देवी देवतांचा वास राहतो. घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, भिंतीजवळ मूर्त्या कधीही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती भिंतीजवळ ठेवू नका असे सांगितले जाते. भिंतीजवळ मूर्ती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे देवाच्या मूर्ती भिंतीसमोर ठेवाव्यात. पौराणिक मान्यतेनुसार पूजेशी संबंधित शुभ कार्य करताना भिंतीला टेकून कधीही बसू नये.
घरातील मंदिर एकत्र 2 मूर्ती नको. म्हणजे आपल्या घरात एका देवी देवतांचे फोटो एकच असायला पाहिजे, 2 नसायला पाहिजे. देवघरात किंवा अधिक प्रकारच्या गोष्टी ठेवू नका. 2 शिवलिंग, 2 शालिग्राम, 2 शंख, 2 सूर्यमूर्ती, 3 गणेश मूर्ती आणि 3 देवी देवतांच्या मूर्त्या देवघरात ठेवू नये. असे मानले जाते की असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. घरात बेडरूमच्या समोर मंदिर असू नये. मंडळी, पूर्वी जागेच्या कमतरतेमुळे खोल्यामध्येच देवघर असायचे, परंतु आता जर तुम्ही देवघरात झोपत असाल तर तुमचा बेड अशा दिशेला ठेवा जिथे तुमचे पाय मंदिराच्या दिशेला ठेवले जाणार नाही. पलंग मंदिरापासून काही अंतरावरती ठेवा. मंडळी, असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप आभार. मंडळी, ही जर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी जय शिवराय मंडळी.